पण 12 वर्षाच्या शिवबाराजांना पिता शहाजीराजे काय देतायत जाताना? स्वतः शहाजीराजांनी संस्कृत मधून तयार केलेली मुद्रा आपल्या या पुत्राच्या हातावर दिली. ही नुसती मुद्रा नव्हती, आपल्या पुत्रासाठी दिलेलं स्वप्न होतं, आपल्या पुत्रासाठी दिलेलं ध्येय होतं, आपल्या पुत्रासाठी दिलेली महत्वाकांक्षा होती. काय होतं मुद्रेत? प्रतिपच्च चंद्ररेखेव मुद्रा वर्धिष्णु विश्ववंदिता शहसुनो शिवजातस्य मुद्रा भद्राय राजते. एक पिता आपल्या पुत्राला काय सांगतोय? प्रतिपदेच्या चंद्राच्या कलेप्रमाणे तुमचं राज्य वाढत वाढत जाईल आणि एक दिवस ते विश्वाला वंदनीय होईल. कोण विश्वास आहे पुत्राबद्दल? कोण खात्री आहे? अजून पुत्र बेंगलोरातच आहे, महाराष्ट्रात यायचेत राजे, स्वराज्याला सुरुवात व्हायची आहे आणि त्याच्या आधीच पिता शहाजीराजे सांगतात, खात्री आहे तुम्ही राज्य उभा करणारच, तुमचं राज्य प्रतिपदेच्या कलेप्रमाणे वाढणारच, ते विश्वाला वंदनीय होणारच. कोण खात्री? शहाजीराजाने असं नाही विचारलं, जमेल का, कराल का, शुभराजे होईल का? सवालच नाही, जमणारच, जमणारच. आमच्या पोरांच्या चुका काढण्यापेक्षा त्यांचं कौतुक करायची संधी शोधा, म्हणजे पोरं इतिहास घडवतील. शहाजीराजांनी हे सांगितलं मला. कसे घडले शिवबाराजे? आणखी काय दिलं हो शहाजीराजांनी? छोटं मंत्रिमंडळ दिलं. उद्या तुमचं स्वतःच मंत्रिमंडळ उभा राहू द्या. आणखी काय दिलं? भगवा ध्वज दिला. कोण विश्वास आहे बघा, कोण खात्री आहे? राज्य उभा राहणारच आहे राजे, पण उद्याच्या तुमच्या उभा राहणाऱ्या राज्याचा हा भगवा दौलत ध्वज बनवू द्या. आणखी विश्वास प्रगाढ केला. पण त्याच वेळी शहाजीराजांनी सांगितलं, पण ध्यानी घ्या शिवबाराजे, हा भगवा पेलणं कुणालाही शक्य होत नाही. मनगटात रग आणि छातीत धग असावी लागते त्यासाठी. कारण हा भगवा साधा नाही, हा भगवा प्रभू श्री रामचंद्रांचा आहे, हा भगवा भगवान श्रीकृष्णांचा आहे, हा भगवा रामकृष्ण हरी म्हणत वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांचा आहे, हा भगवा हर हर महादेव म्हणत रणांगणावर कोसळणाऱ्या धारकऱ्यांचा आहे, हा भगवा त्यागाचा, भगवा समर्पणाचा, भगवा शौर्याचा, भगवा पराक्रमाचा. राजे, हा भगवा भगवा फडकत राहू द्या. काय सांगितलं हो? कुणालाही शक्य नाही यश गाठणं. कळसावरच्या झेंड्यानं कायम फडफडतच राहावं लागतं. फडफडणं झेपत नसेल तर त्यानं पायाचा दगड होऊन पडावं, त्याला कुणी हलवत नाही. काय व्हायचंय? कळसावरचा यशाचा फडफडणारा झेंडा की पायाचा दगड? राजे सांगतायत आपल्या पुत्राला, यशाचा ध्वज फडकायचा असेल तर शौर्य गाजवावं लागेल, पराक्रम दाखवावा लागेल, त्याग करावा लागेल, समर्पण द्यावं लागेल, तेव्हा ध्येय सिद्धीस जाईल. मी पुन्हा सांगतो, तुम्ही तुमच्या आयुष्याचं राज्य घडवायला निघाला आहात.
चार गोष्टी महत्वाच्या आहेत. शौर्य गाजवा, पराक्रम दाखवा, त्याग करा, समर्पण द्या, यश तुमच्या पायाशी असेल. कष्टाला पर्याय नाही, यशाला शॉर्टकट नसतोच, त्यामुळे कष्ट करावेच लागतील. जिंकतो तो जो अविरत कष्ट करतो. अविरत. मुंगी बघितली? मुंगी, मुंगी केवढीशी, तिचं डोकं केवढंस, डोक्यातला मेंदू केवढासा, तरी पण त्या मुंगीला बरोबर कळतं कुठल्या गावातल्या, कितव्या आळीतल्या, कितव्या घरातल्या, कितव्या खोलीतल्या, कितव्या कपाटावरच्या, कितव्या फळीवर किती नंबरचा साखरेचा डबा आहे. रस्ता दाखवावा लागत नाही, मार्ग सांगावा लागत नाही. इवलीशी मुंगी पण आपल्या ध्येयापर्यंत पोचतेच पोचते. ध्येय ठरलंय. अरे इवलीशी मुंगी जर ध्येयापर्यंत पोचत असेल तर आम्हाला ध्येय गाठायला अडचण काय आहे? मुंग्या आंधळ्या असतात, मुंग्यांना दृष्टी नसते. तुम्हाला जे दिसतात ते मुंग्यांचे डोळे नव्हेत. मुंग्या आंधळ्याच असतात, पण तरीही मुंग्यांची रांग कधी चुकत नाही. तुम्हाला चुकलेली दिसणारच नाही. शिस्त मुंगीकडनं शिकावी. किती संकट येऊ दे, मध्ये छोटी मोठी दगड आणखी काय काय येऊ दे, भिंतीवर चढता चढता ते पुन्हा पुन्हा कोसळू दे, ढासळू दे, ती प्रयत्न सोडत नाही. ती परत उठते, परत चालायला सुरुवात करते. सातत्यानं सातत्यानं चिकाटीनं पुढं पुढं जात राहते. सातत्य हेच यशाचं सूत्र आहे. इवलीशी मुंगी तुम्हाला दाखवते. सतत काम करणारी मुंगी यशस्वीच होते. काय काय मुलं आम्हाला विचारतात, हो इतकं काम करायचं वे, मरायचंय का? कोण म्हटलं कामाने माणूस मरतो? कामाने माणूस कधीच मरत नाही. माणूस कामाच्या ताणाने मरतो, हे पहिलं लक्षात असू द्या. ताण कधी वाढतो? काम रेंगाळलं की, रेंगाळून साठवत ठेवलं की, साठवून त्याचा डोंगर झाला की, आणि मग त्या अंगावर कोसळलं की मग ताण येतो. वर्षभर अभ्यासच करायचा नाही आणि परीक्षा आली की पुस्तक घेऊन बसायचं, आता कसं होणार, खतम. सातत्यानं अभ्यास करणारी पोरं परीक्षेच्या काळात निवांत असतात, कारण सगळा अभ्यास झालेला असतो. टेन्शनमध्ये ती असतात ज्यांनी अभ्यास साठवून ठेवलेला असतो. मुंगी सांगते सतत काम करा, काही होत नाही. अहो सतत काम करून जर माणसं मरत असती तर सकाळी जन्माला आलेली मुंगी 12 वाजताच रामनाम सत्य व्हायला पाहिजे. मुंग्या किती जगतात माहिती आहे? इवल्याशा मुंगीचं सतत काम करणं आयुष्य किती असतं? मुंग्यांच्या काही प्रजाती 30 ते 35 वर्ष जगतात.
लक्षात असू द्या, सतत काम करणारी माणसं दीर्घायुषी ठरतात आणि निवांत आरामात राहणारी माणसं अल्पायुषी असतात. दीर्घकाळ जगायचं असेल तर सतत कष्ट करत राहा. हे यशाचं सगळ्यात महत्वाचं सूत्र आहे. दर 7 सेकंदांनी एक थेंब पडतो, ते अमेझॉनचं उगमस्थान आहे. दर 7 सेकंदांनी एक पाण्याचा थेंब, 7 सेकंदाच्या एका एका थेंबानी जगातली सगळ्यात लांब नदी तयार झाली, अमेझॉन. पण हजारो वर्ष झाली, दर 7 सेकंदाला पाण्याचा एक थेंब पडतोच. हे सातत्य तुम्हाला यश देत. पाण्याचा एक एक थेंब कठीण वज्रासारख्या दगडावर अविरत पडत राहतो, पडत राहतो आणि एक दिवस तो दगड फुटतो. दगड काय पाण्याच्या थेंबाच्या ताकदीनं फुटला नाही, त्याच्या सतत सतत पडणाऱ्या सातत्याच्या सामर्थ्यानं फुटला. तुमच्यात काही असू दे, काही नसू दे, तुमचं सातत्य तुम्हाला यश देतं, हे पहिलं लक्षात असू द्या. सतत कार्यरत राहा, कृतीशील राहा, करत राहा. मी पुन्हा एक गोष्ट सांगतो. एक साधू होता आणि तो साधू नाचायला लागला की पाऊस पडायचा, नाचायला लागला की पाऊस पडायचा. त्याच्या चमत्काराची चर्चा आसपासच्या सगळ्या भागात पसरली. 4-5 बंडखोर पोरं त्या साधूंकडे गेली. म्हटले, म्हणे तुम्ही नाचायला लागले की पाऊस पडतो. साधू म्हटले, भगवंताची कृपा. अशी कशी कृपा? तुमच्यावर कृपा होते तर आमच्यावर पण व्हायला पाहिजे. तुम्ही नाचल्यावर पाऊस पडत असेल तर आम्ही नाचल्यावर सुद्धा पाऊस पडलाच पाहिजे. साधू म्हटले, पडेल, अडचणच नाही. तसं नाही, मैदानावर जायचं, मैदानावरच जायचं. साधू म्हटले, ठीक आहे. पहाटे 5 वाजता साधू आणि ते 4 तरुण एका मैदानावर पोहोचले. साधू म्हटले, तुम्ही सुरुवात करा. मग एका तरुणानं नाचायला सुरुवात केली. 10 मिनिटं नाचला, 15 मिनिटं, 20 मिनिटं, अर्धा तास नाचला, दमला, थकला, बाजूला झाला, पाऊस पडलाच नाही. मग दुसरा तरुण पुढे झाला, नाचायला सुरुवात केली. 10 मिनिटं, 20 मिनिटं, 25, 30 मिनिटं.